त्यावेळेस पूर्ण पाकिस्तानची आर्मी ती ईस्ट पाकिस्तानमध्ये त्यांनी सरेंडर केलं होतं. त्यावेळेस इंदिरा गांधींनी काही नेगोशिएशन न करता त्याच वेळेला इंदिरा गांधींनी मागितलं असतं बाबा पाकिस्तान खाली करा, बलुचिस्तान इंडिपेंडन्स द्या, सिंधला इंडिपेंडन्स द्या, तर त्यांना करावं लागलं असतं. पण तिने काही त्यांच्याशी वाटाघाटी न करता ते परत केले प्रिझनर्स ऑफ वॉर. आमचे प्रिझनर्स ऑफ वॉर त्यांनी परत नाही केले.
माझा तो वर्दी जेव्हा
काश्मीरचा मुद्दा पण त्यांनी तसाच ठेवला.
अभिषेक करायला करून घेतो.
त्याच्या आता आम्ही भोगतो आहे. आणखीन आतापर्यंत आपण सहन करत होतो, पण आता मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतर थोडं पाकिस्तान चायना आपल्याला घाबरायला लागले होते. पहिले घाबरायचं आणि आपणच घाबरून बसायचो. पण आता हे बघ, आता जे झालं आहे ते आता शेवटचं व्हायला पाहिजे फक्त.
हा जो आहे
आता मोदी गव्हर्नमेंट आणखी BJPनी असा हस्तक्षेप केला किंवा की असा पाय उचलला पाहिजे की ह्याच्या पुढे पूर्ण पाकिस्तान राहता कामा नये.
यांनी माझा रोल केला आहे. तुम्ही जर तसं पाहिलं तर त्याने.
आता ही वेळ आहे त्यांना धडा शिकवायची. फक्त घर के घुस घुस के मारो वारो नाही, खतम ही कर पाकिस्तान, तरच ते होते. नाही तर ते चालत राहणार, हे लोक पाठवत राहणार, हे लोक असे निहत्या लोकांना मारत राहणार आणि आपण मग त्याच्यावरती रडत राहणार. असं होता कामा नये. अत्यंत कठोर हे उचललं पाहिजे. आणि इथं मी खंडोबाच्या परिसरात म्हणून सांगतोय आणि मी म्हणतो की हे वीरभूमी आहे. खंडोबा वीरांचे देवता आहे. सगळे जे बाजीराव पेशव्यांनी ते जे राज्य स्थापन केले, गायकवाड यांना बडोद्याला, होळकर इंदोरला, शिंदे शिंदे ग्वाल्हेरला, नागपूरला भोसले, हे बाजीरावांचेच काय म्हणतात त्यांना सरदार होते.
मल्हारराव होळकर, गंधक.
आणि त्या सर्वांचं पण कुलदैवत हेच आहे.
करेक्ट.
आमचं कुलदैवत अशी बुद्धी दे या गव्हर्नमेंटला की पूर्ण त्यांचा सडेतोड एकदमच निकाल लागला पाहिजे.
काय नोरा फतेह. नोरा फतेह.
आणखीन हा निकाल आता जास्त वेळ करता कामा नये. असे असे हे कधी येत येत नाही, रोज रोज येत नाही. असा एक एक मिळाला, एक चान्स मिळाला. आता पूर्ण असा धडा पाकिस्तानला दिला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी रूह की चोरी.
वा.